गुड मॉर्निंग, माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत 8, सॉरी 8 नाही, 10:44. तर आता मम्मी नाश्ता बनवते आणि नाश्ता करतो आणि जरा मार्केटमध्ये काम आहे, मार्केटमध्ये पण जायचं आहे. मोबाईलला कवर घ्यायचं आहे आणि काच बसवायची आहे. तर आपण आजची बघू आजचा दिवस कसा जातो. तुम्ही कनेक्ट राहा एंडपर्यंत. चला भेटूया. आज माझी मम्मी बनवते आहे उपीट, म्हणजे उपीट झालेलं आहे. आणि हे काय बनवते मम्मी?
उपीट ना म्हणायचं, उपमा म्हणा.
हा ते उपमा. हे काय?
तेच मेथी भाजी.
हे मेथी भाजी बनवते. इथं माझा चहा होतोय. आता मम्मी मेथी भाजी बनवते. उपीट झालेलं आहे. आपल्यात उपीट बोलतात ना? हां, उपमा झालेला आहे. आमच्यात उपीट बोलतात आणि मराठीमध्ये उपमा बोलतात. मला माहीत नव्हतं, आत्ता मम्मीने मला सांगितले.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर चला आता खाऊन तुम्हाला बाजारात डायरेक्ट भेटतो. तर फायनली आम्ही मार्केटमध्ये आलो आणि मम्मीनी आल्याबरोबरच भाजीपाला घ्यायचा सुरुवात केली आणि मम्मीनी खूप सारे भाजीपाला घेतले आणि डायरेक्ट आम्ही घुसलो मोबाईल शॉपमध्ये, कारण की मोबाईलला कवर आणि काच बसवायची होती म्हणे आम्ही बसवलं. तर आम्ही घरी जायला निघालो. तर बघू शकता मला, मी बोलत नाही का जास्त गाड्यां. फायनली घरी आलेलो आहे. मम्मी बघा, आता टाळा उघडतो, घरात जातो. आता मम्मी जेवायला बनवेल, जेवेल आणि डायरेक्ट आता मी दुपारी बाहेर जाणार आहे, तर तुम्हाला मी संध्याकाळीच भेटू शकतो.
पळीला हवा म्हणलं.
संध्याकाळी, हां संध्याकाळीच भेटेल. संध्याकाळी हां 6-7ला भेटेल. आता जातो घरात. बघा मम्मी टाळा उघडते, बघू शकता तुम्ही टाळा. आणि एवढं ऊन पडलंय गाईज, बाजारात पूर्ण डोकं दुखत होतं. तर आता घरी आलोय. आमचं घर खूप थंड आहे, तुम्ही बघा बघा गाईज किती थंड आहे घर. अंधार आहे पण थंड आहे घर. बापरे बापरे बापरे. चला बाय गाईज, आता मी खातो. बाय. आमची सावली बघा, आम्ही दोघं मम्मी चाललोय आता घरी. आता तुम्हाला घरी जाऊन भेटतो. हा बघा आमचा रोड इथला. आता घरी जाऊन भेटतो, बाय. जरा जेवण आता आमचं झालेलं आहे. तर आता लाईट गेलती, आता आली आहे लाईट. तर आता आम्ही जाऊन झोपतोय, लय गरम होतंय, आता झोपतोय आम्ही. मग आता मला 3:30ला जायचं आहे बाहेर, तर तेव्हा तुम्हाला भेटतो. काय गाईज, मी जाऊन आलो आहे, मगाशीच आलो, जरा झोप आलते म्हणून झोपलो. आता बघा आमच्या इथं पाणी आलेलं आहे. आज एवढं लवकर पाणी आलं काय माहीत. तर आलं आहे, आता भरू दे. आता भरतो, नंतर चहा नाश्ता करतो. हां गडूळ आहे, स्लो आहे ना. बघा पाणी किती स्लो आहे. नाही आता ऑपरेशन मध्ये असतं. थांब ना, फास्ट आल्यावर करू. हां.
मोबाईल ठेव झाड.
हां, चला गाईज, आता झाडू बिडू मारतो, देवाबत्ती करतो, मग तुम्हाला भेटतो रात्रीच्या डिनरला. बाय. जेवतोय, तुम्हाला दाखवतो मी. तर बघा, सोयाबीनची भाजी आहे आणि चांगला तांदूळचा भात आहे. आणि हे बघा, माझी बहिणीची पोरगी आणि माझी मम्मी खेळते. ए! तर असेच वरडावं लागतं आम्हाला. असे एडेचाळे करत राहतात हे लोक, तर वरडावं लागतं. तर चला गाईज, मी जेवतोय. ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.